की सखी जी आपली जीवलग असते, सखी जिला आपण मनातलं सगळं सांगू शकतो, सखी जी आपल्यासाठी आधार असते, सखी जी आपण खूप साऱ्या ताणतणावामध्ये असतो तेव्हा ती मदतीला धावून येते. तर त्या सखीला आधार देणारी, त्या सखीला तू मन मोकळं कर, मी तुझ्या सोबत आहे असा संदेश देणारी, असं सांगणारी ही अप्रतिम अशी रचना होती. कारण तू तुझ्या हृदयातलं जे गूज आहे, हितगुज, तुझ्या हृदयातले जे भाव आहेत ते माझ्याशी हितगुज करून माझ्या कानी सांग. तू मोकळा श्वास घे, तू मोकळी हो, पण उदास राहू नको, कारण तू एकटी नाही, तू रडू नको, तुझ्यासोबत सुखदुःखाच्या प्रत्येक क्षणामध्ये मी आहे. असा धीर आधार देणारी सखी किंवा सखा जेव्हा मिळतो तेव्हा निश्चितपणे त्या व्यक्तीचं जीवन सुंदर बनून जातं, नाही का? आणि सध्या आपण पाहतो की खूप साऱ्या नकारात्मक गोष्टी या घडत आहेत. लोक आपलं आयुष्य संपवत आहेत, लोक आपलं जीवन व्यसनांच्या अधीन जाऊन उद्ध्वस्त करून घेत आहेत. याला कारण एक आहे, संवादाचा अभाव. कुटुंबामध्ये संवादच होत नाही, एकमेकांची एकमेकांना भेट होत नाही. लोक मित्रांच्या गराड्यातून हरवलेत, लोक मोबाईलमध्ये हरवलेत, लोक सोशल मीडियावर हरवलेत, लोक लाईक्स कॉमेंट्सच्या मागे लागले आणि त्यामुळं माणूस माणसापासून दुरावतो. हितगुज कमी झाले. तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, तू कसा आहेस, मी कसा आहे, हे सांगणं आणि विचारणं बंद झालं. जर का आपण एखाद्याला फोन केला तर समोरची व्यक्ती विचारते, बोला काय काम आहे. म्हणजे आज आपण या समाजकारणामध्ये किंवा आज आपण एका अशा मानसिकतेमध्ये आलेलो आहोत सर्वजण की कुणी आपल्याला का जर का फोन केला तर आपल्याला असं वाटतं की त्या व्यक्तीने कामासाठीच फोन केला आणि त्यानं तसं वाटून घेणं तरी गैर काय आहे, त्यानं तसं वाटून घेणं तरी गैर काय आहे, असं मी रिपीट केलं. त्याचं कारण असं आहे की आपण कुणाला कामाशिवाय फोनच करत नाही, आपण बिनकामाचे कुणाला फोन करत नाही, आपण कोणाची विचारपूस करत नाही, आपण तू कसा आहेस म्हणून विचारत नाही. आपण जेव्हा जेव्हा फोन करतो ते स्वतःच्या कामासाठी करतो. दोन शब्द इकडचे तिकडचे बोलतो, मुद्द्यावर येतो आणि आपलं काम सांगतो. समोरच्या व्यक्तीनं आपल्याला त्या अनुषंगानं बोलावं अशी आपण अपेक्षा करतो. म्हणजेच दोन व्यक्तीमध्ये बिनकामाचे संवाद, खेळीमेळीचे संवाद, आस्थेचे, आपुलकीचे, प्रेमाचे, विश्वासाचे, एकमेकांच्या सुखदुःखांना शेअर करणारे संवादच हरवून गेले.
फक्त कामासाठी फोन, फक्त कामासाठी संवाद. हे असं आयुष्य आणि हे असं जीवन प्रत्येकाचं चाललं आहे. चला एक सुरुवात आपण करूया. जुने मित्र, जुन्या मैत्रिणी, जुने नातेवाईक, शेजारी, ऑफिसचे लोक, या सर्वांना शांत निवांत असलो, थोडासा वेळ असला तर उगाचच कॉल करूया आणि समोरचा पुन्हा विचारेल, बोला आपलं काय काम आहे, आणि सांगा त्यांना की काम काहीच नाही, तुम्ही कसे आहात हे विचारायला फोन केला आहे. आणि बघा त्यांची काय प्रतिक्रिया येते. ते खुश होऊन जातील, त्यांना आश्चर्याचा धक्का बसेल की कोणीतरी आपली विचारपूस करते. आणि ही चेन, ही साखळी जेव्हा फिरत जाईल, जेव्हा हे प्रत्येकजण करत जाईल, तेव्हा एकमेकांना आधार होईल. तुमचा एक कॉल त्या व्यक्तीच्या जीवनावर किती मोठा परिणाम करेल हे तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. ती व्यक्ती अविचाराने वागत असेल, ती व्यक्ती अविचाराने काहीतरी निर्णय घेण्याच्या परिस्थितीत असेल आणि तेव्हा जर का तुमचा कॉल त्याला जाईल आणि तुम्ही विचाराल कसे आहात, इकडच्या तिकडच्या गप्पा होतील, गप्पांमधून ते जर त्यांचा प्रॉब्लेम सांगतील आणि तुम्ही बोलता बोलता त्यांच्या प्रॉब्लेमना छोटं करून टाकाल, तुम्ही त्यांना सोल्युशन द्याल, तर तुम्ही एक जीव वाचवाल. तुम्ही एका जी व्यक्तीचं जीवन जे आहे ते समृद्ध कराल, एका व्यक्तीला यशस्वी कराल, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेच्या प्रवासाकडं त्या व्यक्तीची दिशा बदलून टाकणार टाकाल. हे तुमच्या कॉलचं महत्त्व आहे. चला तर मग सुरुवात करूया. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणजेच आर जे कैलाससोबत. हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये, ज्या शोने पाच वर्षाचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि आपण सहाव्या वर्षामध्ये आहोत मार्च महिन्याच्या तिसऱ्या रविवारपासून. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत राहा रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम.